भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा मोहन भाई तू मागे तुम्हारे साथ हैं, है। बाई जे आता करमण्या भागा भीतरल्या लोकांचा एक जोश पळून मोहन गाव घरात निवडून हाडपाल लोक सगळे घरां घर बाहेर सरलेले असा हे पळून तुम्हाला कसे दिसतं पळत तू आता हंगर जर पळत जे इतक्या त्या मोठ्या प्रमाणात लोक सगळं हा एक असा आम्ही आज बाबुली गावांत असा आता सकाळच्या हंगाल मोहन गावांत आणि पळत जे घरांनी प्रत्येक घराघरांनी जे वता वाड्यावर वता त्यांना त्याचं मोठ्या प्रमाणात स्वागत जाता आज आम्ही पळतात की झेडपी म्हणून जे मनीस काम उभं राहतात आणि जिंकून येतात त्याच्या उपरात जयती कामं आज सरकारन फंड दिल्लो असा सो त्या माध्यमातल्या ती कामं जी तो झडपी मुखार वरपूक शकता आज भीतर दोतोर प्रमोद सावंतचं सरकार असा भारतीय जनता पार्टीचं आज सेंटरात नरेंद्र मोदीचं सरकार असा आणि झेडपीचं जसं त्या इंजिन लागले काही ट्रिपल इंजिन जे आहे पण तीन ते ट्रिपल इंजिन सुरू जातले कारण आमचो आज हांगासरलो ह्या मतदारसंघाचो आमदार गणेश भाऊ गावकार जो स्पीकर असा विधानसभेचो ही सगळी जर अशी सगळी एका फाटोफाट जरी सगळी इंजिनां कामां लाली आणि जशें त्या झडपीचें इंजिन तशी लागले की ह्या मतदारसंघा आसा या वाठाराचा आसा विकास मोठ्या प्रमाणात जाऊ मोहन म्हणटा तो भारतीय जनता पार्टीचा पहिलीपासूनच कार्यकर्तो आणि त्याने बुथावल्या कामाक सुरवात केली हांवें पहिल्या थंयच्यान करता करता तो आज पार्टीचो हा मतदारसंघाचो जनरल सेक्रेटरी आसा पण तरी सुद्धा प्रत्येक फावट पार्टीन जे काम दिलं ते मोहनान समक्या तळमळीन केले आणि निष्ठेन केले आम्ही पळले असा आणि विश्वास दवरून पार्टीन आयज त्या तिकीट दिल्या सो अशा एका निष्ठावंत कार्यकर्त्याच्या फाटल्यान सगळो आशिर्वाद त्या विश्वास त्या मेळा आणि त्याचबरोबर सरकार ज्या जे सरकार आयज बी जे पीचे असा त्या बी जे पीच्या सरकारचे त्या पार्टीच्या चिन्हाचेर मोहन उभं राहिलं असा सो सोला पूर्ण विश्वास असा की ह्या मतदारसंघातल्या झेडपी म्हणून मोहन गावकार व जैतिवंत जातलो अजून मात्तूय दुबाव ना आणि हांव जनतेक मागणे करता की बा वीस तारखे जे जात इलेक्शन जातले त्या इलेक्शना टायमार सगळ्यांनी मत मारपा खातीर मोठ्या घरा आपल्या घरातल्या भायर सरचे घरची सगळी मतां असत वाड्या वैली असत शेजाऱ्याची आसत आसाद, सोयऱ्यांची असत ही सगळी मतं भायर सरून भारतीय जनता पार्टीच्या फाटल्यान सगळ्यांनी उभी करची आणि ते करीत जाल्यार निश्चितपणान ह्या मतदारसंघांतल्यान आमचो बाबा मोहन गावकर जिखतलो हातूंत दुबाव ना हा ह्या समयाचे लोकांकडे परत एक फाट मागता की सगळ्यांनी कमळ चिन्हांचे मत मारचे आणि भारतीय जनता पार्टीचं आमचं ह्या मतदार झे एडपीचं उमेदवार असा बाबा मोहन गावकार ह्याका सगळ्यांनी जिंकून हाडचे तुमचे कसे मोहन असं मोहनगावकर जिंकून हाडपाणी आज करमण भोवता आता बाबुल्ले आसा मोहन व असो तळमळीचा कार्यकर्तो आणि बी जे पी अशी की पार्टी की सकल्या मनशाक तिकीट देऊन वर काढपाची म्हणून आम्ही मोहन एक असो मनीस दिल्ला असा खरं योग्य तोच मनीस दिल्ला असा कितें म्हणून आम्ही मोहना फाटल्यान रावन चढान चड चड़ वोटींग देऊन ताका विजयी करतले असं हा घोषित करता सांगा सांगे सांगायचे मत म्हणजे मोहन सारखे पळय व्यक्ती आसा ती धडाडीचं कार्य करतो आणि पहिलेपासून आम्ही तो कितें आणि किती करतो ना हे आमकांच खबर आसा म्हणून आम्ही आज पण उभे आमचें सगळें सहमत तें मोहना फाटल्यान असतं इतलेंच म्हजें मत महून भाई आता आम्ही पळतात की जे विरोधक म्हणून ववरतात इंडिपेंडंट किंवा आणि कोणी असं त्यांच्या वांगडा जे कार्यकर्ते म्हणून वावरताले ते आज मेळपाक लागलेले असा आणि ऑफरी खूप चालू असा स्वतः आमक सुद्धा ऑफर की दोन दीस न्यूज दाखयनाका तुमचे म्हणून सो कसे पहिल्या ह्या विषयाचे नमस्कार आज आम्ही आय बाबुल्ली बाबुल्ले आता करमा वार्ड आमचं बूथ नंबर चोवीस आम्ही सकाळी जवळजवळ एट फोटी फाय स्टार्ट केल्या तुम्ही आता पळता पण सगळे जे आमेले आय जे आम्ही म्हणजे आमेले जेष्ठ असे जेष्ठ आह पण बाबुले गावचे आमगेले सगळे तसेच भुरगे टोटल करमणीचे लोक हा प्रत्येक जण हो एक एक मनीस हा भाग सरलेला असा सोडून आमच्या मध्ये आमचोच करमणे गावचं सुबूत डॉक्टर हे आमगेला सावयकर नरेश सावयकर तो याच गावचं म्हाका आपले स्पेशली करमण्या खात सपोर्ट करतो आलेला असा हा त्या देव बरं करू म्हणत सांगा म्हणजे कशे आम्ही विरोधक म्हटले पण न जाल्यार हे विरोधकांची आता परिस्थिती पहिली आता किती आता तुम्ही पळय येले पण दोग जणांनी बैठ दिल्या पळय आम्ही तीग जाण म्हणल्यार गावचेच तीग जाणांनी हांव म्हणटा एक कॅन्डिडेट झाला दोतर जाऊ देधाकर बाब आसूं आज जे कोण हा जे हांव कमी प्रत्येक प्रत्येककडे आम्ही गेले आसा आमगेले जे गावचे पळय न्हू हेच लोकांनी सांगलेले आसा की बाबा आम्ही महाना किद्या मत मारती म्हणा हा मागे सांगपाची गरज पडना सांगपा म्हणल्यार म्हणल्या आतां आता एक विरोधक पळय न्हू हे आता थोडेशे हे की ते प्रत्येकाक फोन करता कि पंच लीडर आ आ, की पंच जे आे लिडर हा पण की बाबा तुम्ही हे करनाका सपोर्ट करनाका असं ते सगळे आम्ही पावता घराडे इवन हाय आयकला आगेलो जो आम रिपोर्टर आहे आम्ही मागे एक फ्रेंड आहे रिपोर्टर ते फोन केलो की ताका सांग की तू आणि ये का तू सांग्यार चल सांग्याला मामी सपोर्ट कर मामी आणि मामी म्हणल्या पण या गावची मामी, सांगा मामी, मामी ती सांगा म्हणजे ती मामी आहे न ती ह्याच गावची जो विश्वास म्हणत मिण्याबाय ती तिकडे सपोर्ट कर म्हणून तू जे आम्ही रिपोर्टार ऑफर की तू ह आणि सांगपा म्हणजे स्पेशली हा करमणे असा करमण्या भांडोळी हा हो। आणि करमणे गाव कनेक्टेड असा हा भरगेपणाच्या मागे लाईफ गेले असा सगळे मागे ह सगळी सोयरी मावश्यो माम आणि बाकी सगळे दायजी म्हणजे सगळे हंगर दिवस